आहोत त्यांची आम्ही नावं काढलेली आहेत या स्पर्धेच वैशिष्ट्य म्हणजे आपण प्रथम पारितोषिक जे आहे प्र, ते रुपये एकवीस हजार द्वितीय पारितोषिक रुपये पंधरा हजार तृतीय पारितोषिक दहा हजार चतुर्थ पारितोषिक दहा हजार जे बेस्ट प्लेयर असतो याच्यामध्ये त्यांना आपण सायकल देतोय आणि जे, आण जे आ, बाकी दोन खेळाडू आहेत त्यांना आपण हेल्मेट ठेवणार आहोत आणि जे उत्कृष्ट संघ असेल त्यांना आपण भिंतीवरती घड्याळ देणार आहोत आणि याचबरोबर महाराष्ट्राचा नकाशा असलेली आपला राज्याचा ते आपण त्यांना सन्मान म्हणजे ट्रॉफी देणार आहोत मोठा चषक देणार आहोत सहभाग घेतलेल्या प्रत्येक संघाला आपण सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करणार आहोत पुरुष वर्ग पुरुष पहिलापर्यंत सव्वीस संघांची नोंदणी झालेली आहे आणि सर्व ज्या कबड्डी स्पर्धा आहेत या पुरुष गटातील कबड्डी स्पर्धा आहेत त्या खुल्या आहेत त्याला कुठली नाही कबड्डी स्पर्धा काही करायची नाही हो आपण पाहिलं तर हे एकदिवसीय सामने आहे पुढच्या वर्षी आम्ही नियोजन करतोय की साधारण एक दोन दिवसाचे सामने आणि त्याच्यामध्ये आवडून महिलांचे सामने आणि अजून थोडस जर आमचा स्पोर्ट्स रिलेटेड विषय चालू आहे साहेबांबरोबर चर्चा चालेल त्या संदर्भामध्ये पुढच्या वर्षी नक्कीच आपण दोन दिवसाचे घ्यायचा प्रयत्न करणार आहोत उद्घाटनाला सीएम साहेब येणार उद्घाटनाला सीएम साहेब नाही आहेत परंतु उद्घाटन जे आहे ते डावकळे साहेब आणि सन्माननीय आमदार केळकर साहेब आणि संजीव बाकले साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत आपण करणार आहोत आणि सीएम साहेबांची उपस्थिती आणि डेप्युटी सीएम आहेत शिंदे साहेब यांची उपस्थिती आपल्याला दिवसभरामध्ये लाभणार आहे क्रीडा क्षेत्रातील काही मान्यवरांना क्रीडा क्षेत्रातील आपण पहिल्या वर्षी त्यांना बोलवलेलं वेळेला क्रीडा क्षेत्रामध्ये मी आवर्जून सांगेन की दोन हजार सहा मध्ये भारत आणि पाकिस्तानची जी कबड्डीची मॅच झाली त्याच्यामध्ये आपल्या ठाण्याचे आत्ताचे वाहतूक विभागाचे उपायुक्त सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब हे त्यावेळेला दोन हजार सातला आपल्या भारत देशाचे कर्णधार होते दे। आपण त्यांना काल आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी संध्याकाळी पाच नंतर तिथे उपस्थित राहणार आहे म्हणून आणि ते खेळाडूंना प्रोत्साहित करणार आहे राज्यस्तराच्या जिल्हास्तरीय स्पर्धा जी आहे ही तालुकास्तरीय स्पर्धा आहे ठाणा मुंबई आणि सुधागड तालुका यामध्ये जेवढे सुधागडवासीय राहतात रायगडवासीय राहतात त्यांची ही स्पर्धा आहे आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने पंच जे आहेत हे ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंच असणार आहेत त्यांच्या सहकार्याने आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे जवळजवळ पूर्वीपासून आम्ही सव्वीस जानेवारीला स्पर्धा घ्यायचो परंतु नंतर त्याच्यामध्ये काही गॅप पडला मग आता ती स्पर्धा जी आहे ती आपण जशी तारीख अवेलेबल होईल त्यानुसार आपण करतो पण आमचा मानस आहे की दरवर्षी सव्वीस जानेवारीला ही स्पर्धा यापुढे ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहील बाय 아, 네. 아, 네. 아, 네. 아, 네. 아,

O okay. okay. <laughs> <Okay. laughs> <laughs>

साहेब सुध्याकड वाशिम कबड्डी स्पर्धा आयोजन केले काय नेमका आपलं उद्दिष्ट पार्टी पार्टी आहे भारतीय जनता पार्टी ठाणेश्वर जिल्हा व सन्मान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारी रोजी रविवार आहे आणि सव्वीस जानेवारीचा औचित्य साधून ही स्पर्धा सुधागड तालुकास्तरीय स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे सन्माननीय आमदार संजयजी केळकर साहेब सन्माननीय आमदार निरंजनजी डावकरे साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष संजयजी वागुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे यंदाचं तिसरं वर्ष आहे पहिल्या वर्षामध्ये वर्षा आपण बत्तीस संघांनी नोंद त्यांची नोंद केलेली यावेळेला सव्वीस संघांची नोंद आलेली आहे काही खेळाडूंचे लग्न असल्यामुळे ते उपस्थित राहू शकत नाहीये या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं की या संघांची जी काही लॉट्स आहेत हे एक वीस दिवसापूर्वी आपण लॉट्स काढलेले आहेत सन्माननीय आमदार केळकर साहेब आणि डावकरे साहेब आणि नारायण पवार साहेब ज्येष्ठ नगरसेवक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि आता सव्वीस जानेवारीला ही स्पर्धा कॉम्रेड गोदूबाई परुळेकर मैदान येथे सकाळी साडेनऊ वाजता केळकर साहेब डावकरे साहेब आणि जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांच्या आ, हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे ही स्पर्धा एक दिवसीय आहे सकाळी साडेनऊ ला सुरू होईल साडेआठ वाजता रात्री या स्पर्धेचा बक्षी समारंभ होणार आहे या स्पर्धेमध्ये सुधागड तालुकावासीय जेवढे आहेत ठाणं मुंबई आणि गावी राहणारे हे मोठ्या प्रमाणावर तिथे उपस्थित राहतात रायगडवासी उपस्थित राहतात ठाणे शहरातील प्रामुख्याने सर्व नागरिक या स्पर्धेसाठी इथे उपस्थित राहतात आणि या स्पर्धेला आपण प्रथम पारितोषिक जे आहे ते एकवीस हजाराचं प्रथम पारितोषिक ठेवलेलं आहे द्वितीय पारितोषिक पंधरा हजार रुपये ठेवलेले आहे तृतीय पारितोषिक दहा हजार आणि चतुर्थ पारितोषिक दहा हजार आणि त्यांना सन्मानचिन्ह प्रत्येकाला जे चषक असतात कबड्डीचे ते आपण देणार आहोत त्याचबरोबर उत्कृष्ट खेळाडू जो आहे त्याला आपण सायकल देतो आणि बाकी दोन सहकारी निवडले जातात त्याच्यामधून अजून त्यांना आपण उत्कृष्ट पक्कड आणि उत्कृष्ट चढाई या संदर्भामध्ये त्यांना आपण हॅलमेट देणार आहोत आणि जे काही शिस्तबद्ध संघ आहे त्याला आपण घड्याळ घड्या या स्पर्धेमध्ये कोण कोण उपस्थित राहणार आहेत या स्पर्धेमध्ये सन्माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या ठाण्याचे नेते आणि शिवसेनेचे आपले सर्वांचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब उपस्थित राहणारे त्याचबरोबर भाजपचे आपले राज्यसभा खासदार सन्माननीय दरेशनदा पाटील पेन सुधागडचे आमदार अभिषेक पाटील मराठा समाजाचे सुधागड तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय धनंजयजी साजेकर साहेब आणि त्याचबरोबर शिवसेना नेते प्रतापजी देसाई साहेब हे सर्व जर उपस्थित राहणार आहेत महाराष्ट्र प्रदेशाचे सदस्य राजेजी मपारा हे सुद्धा उपस्थित राहणार सुधागड सुधागड सुदा, आणि ठाणे नागरिकांना काय आवाहन करेल आपण सुधागड आणि ठाणेगड नागरिकांना मी आव्हान हेच करेल की ह्या स्पर्धेच्या निमित्ताने आपण जो मातीतला खेळ आहे हा मातीतला खेळ आपण टिकवण्यासाठी आणि खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी आपण आवर्जून तिथं उपस्थित राहा ह्या खेळाला एक चांगला दर्जा आपण देण्याचा प्रयत्न करतोय आणि हा खेळ जो आहे हा मातीतला खेळ असल्यामुळे आपण जे काही खेळाडू आहे त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे यासाठी मी सर्वांना आवाहन करेन की आपण तिथे दिवसभर उपस्थित राहून खेळाडूंचं मनोबल आहे काय सत्कार तुम्ही करणार सन्मान सन्मान करणार उद्योगांचा सन्मान करण्यात येणार आहे काय किती उद्योजक आहे त्याच्यात <coughs> याच्यामध्ये मी तुम्हाला थोडीशी पार्श्वभूमी सांगेल की पहिल्या वर्षी आपण जे ॲथलेटिक्स प्लेयर आहेत त्या ॲथलेटिक्स प्लेयर जे आहेत त्यांचा आपण यथोचित सन्मान केलेला या दुसऱ्या वर्षी आपण जी देशसेवा केलेले आपले सैनिक होते जे रिटायर्ड त्यांचा आपण सन्मान केलेला आणि यावेळेला वेळेला सुधागड तालुक्यातील नामवंत चाळीस उद्योजक जे आहेत ज्यांनी पंधरा वीस वर्षे स्वतःचा व्यवसाय त्यांचा चालू आहे वेगवेगळ्या ठिकाणी अशांचा आपण चाळीस जणांचा सन्मान या ठिकाणी काढणार ओके